अतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान न भरण्यासारखं आहे. कुणाच्या पाईपलाईन असतील, मोटर असेल, पाईप असतील, पूर्णतः वाहून गेले. जमीन कशी खरडून गेली, दगड गोठे खाली तर खडकासकट धुवून गेलेले. पिकाचा तर विचारूच नका.
मित्रांनो, शेतकऱ्यांना आपली मुलं आणि आपली पिकं ही दोन्ही तितकीच महत्वाची असतात, कारण प्रत्येक शेतकरी आपल्या पिकांवर सुद्धा मुलांइतकंच प्रेम करतो. मात्र त्या शेतकऱ्याचं पीक एका पावसात वाहून जेव्हा जातं त्या शेतकऱ्याला तेव्हा अतीव दुःख होतं. आपण तेच शेतकऱ्यांचं दुःख दाखवण्यासाठी स्टोरी डॉट कॉम आता शेतकऱ्यांच्या रानामध्ये उतरला असून dharashiv जिल्ह्यातल्या Bhoom तालुक्यातील पाथरूड या गावामध्ये आपण आहोत आणि या शेतकऱ्यांचं यामध्ये या पावसात अतिवृष्टीमध्ये पुरामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात किती नुकसान झालंय हे आपण आज स्टोरी डॉट कॉमच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आपण बघत आहात या शेतकऱ्यांचं किती नुकसान या ठिकाणी झालंय. आपल्या त्यांच्या शेतामध्ये प्र-, असं गुडघाभर पिंडीभर पाणी या ठिकाणी यांच्या शेतामध्ये थांबलंय. हे सोयाबीनचं पीक असून एका पावसामध्ये एका पुरामध्ये सगळ्या पिकाचं असं पीक सगळं पीक हे नेस्तनाबूत झालेलं आहे. सगळं पीक हे वाहून गेलं आहे आणि अतोनात एक मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं झालं आहे. उभ्या आणि नुसतं पीकच नुसतं पीकच क-, वाया गेलं नाही तर या ठिकाणची या शेतकऱ्यांची जमीन सुद्धा व-, व-, खरडून गेली. आपण ती पाहत आहे, ते दृश्य पाहत असता ही आप-, ही अश-, शेतकऱ्यांची ही जी जी जमीन आहे ती सुद्धा वाहून गेली आहे. आपण या शेतकरी बंधूंना विचारूया, दादा काय सांगाल, कसं काय घडलं त्या दिवशी रात्रीचं भयानक दृश्य?
आम्ही घरीच होतो झोपीत. अचानक पाऊस आला, अचानक पूर आला, आम्हाला पण समजलं नाही. अचानक आम्हाला पण समजलं नाही. सकाळी बघतोय तर अख्खं रान वाहून गेले, एक पन्नास पाईप बोरचे वाहून गेले. काय करावं हे आम्हाला तर कळतच नाही.
बोरचे लोखंडी पाईप,
बोरचे आपले आपले ह्याचे पीव्हीसी पाईप, हा चाळीस पन्नास पाईप वाहून गेले. मोटरचा घोटाळा झालता, ती वरती काढून ठेवली होती, पण ते अचानक आल्यामुळे ती वाहून गेली. हा, ती चौदा पंधरा हजार रुपयाचे ते पाईप वाहून गेली.
आता हे किती एकरचं प्लॉट आहे, किती नुकसान झालं?
हे आता ही दोन एकरचा प्लॉट आहे.
हम्म.
हा,
हे पूर्ण सोयाबीन आपण पाहतो आहे, अख्खं सोयाबीन हे खराब झालं आहे, पिवळं पडलेलं आहे आणि या श-, सोयाबीनच्या ज्या शेंगा आहेत त्या सगळ्या शेंगा या गळून पडलेल्या आहेत आणि यामुळे या शेतकरी बंधूंचं मोठं नुकसान या पुरामध्ये झालंय. मोठं, अं, नुकसान या पुरामध्ये खूप नुकसान यांचं झालंय. तर आता कसं वाटतं जे आपण उभं केलेलं पीक असतं, आपल्या कष्टानं उभं केलं?
काय मुलाप्रमाणे सांभाळलेलं असतंय. खत माती खर्चही भरपूर होतो. एकरी म्हणलं तर चाळीस हजार रुपये खर्च येतो. हा, आता कशावर काय करायचे नेमकं, मागची पुढची लेवल लागत नाही आम्हाला.
हम्म.
आता मग पंचनामे करायला आलं का नाही कोण?
पंचनामा करायचे, येतो येतो म्हणले, आणखीन आलेले नाही.
अजून आलं नाही.
हा, हा. नुसती कागदपत्रे घेतात, पंचनामे चालू आहेत पण आमच्यापर्यंत आलेले नाहीत.
बघा,
हम्म.
पंचनामेची टीम सुद्धा अद्याप यांच्या ह्याच्यामध्ये पोहोचली नाही. आणखीन आणखीन एक शेतकरी बंधू आहेत, त्यांना आपण विचारू. दादा, काय काय सांगाल, कसं नुकसान झालं तुमचं?
अतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान न भरण्यासारखं आहे. कुणाच्या पाईपलाईन असतील, मोटर असेल, पाईप असतील, पूर्णतः वाहून गेलेलं आहे. वीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत पूर्ण ह्या पुराच्या पाण्यामध्ये पूर्ण वाहून गेलेलं आहे.
सलग चार
आणि बघा तुम्ही, जमीन कशी खरडून गेली, दगड गोटे खाली तर खडकासकट धुवून गेलेले. पिकाचा तर विचारूच नका. तरी शासनाने जास्तीत जास्त मदत केली पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये ह्याप्रमाणे, तरच शेतकरी उभा राहील, नाही तर शेतकरी उभा राहू शकत नाही.
सरकार करेल वाटते का पन्नास हजार?
करेल, करावंच लागेल. ते कोण करणार आहे? शेतकऱ्याला आधार काय आहे?
शेतकऱ्याला सरकारचा आधार.
सरकारचाच आधार, दुसरं कोणी नाही. शासनानेच ही दखल घ्यावी.
आता आपण आता आपण प्रे- प्रेक्षकांना या ठिकाणी दाखवू की हे जे शेतकरी बंधू आहेत यांची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये ऊस आहे आणि आपण ती जमिनीची ही जी नदी आहे या नदीच्या पलीकड या शेतकरी बंधूंचा ऊस आहे. तो ऊस पूर्णतः संपूर्ण ऊस हा जो आहे तो पूर्ण वा- आडवा झालेला आहे. नदीच्या पाण्याच्या प्रवाहातून हा संपूर्ण ऊस जो आहे तो संपूर्ण ऊस हा आडवा झालेला आहे. आपण प्रे- आपण कॅमेरामॅनना विनंती करू की तो दाखवावं थोडस झूम करून. हा संपूर्ण जो ऊस आहे तो ऊस पूर्ण वाया गेलेला आहे, आडवा झालेला आहे. आणि ही जी नदी आहे या नदीचं पाणी दु दुतर्फापणे इतक्या मोठ्या प्रमाणात वाहत होतं की हे संपूर्ण जी अं, नदीचा पाण्याचा प्रवाह हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसला आहे आणि संपूर्ण ऊस हा वाया गेलेला आहे, आडवा झालेला आपल्याला दिसतोय. दादा, काय सांग, किती खर्च आला असेल तुम्हाला हा ऊसाचा?
काय ऊसाला एकरी लाख रुपये खर्च येतोय. ला लावणी आणि अं, पूर्ण तोडा त्याचं हे हार्वेस्टर करे करेपर्यंत एक लाख रुपये. आता त्याचं पूर्ण झोपलाय, त्याचं माती खरडून गेली, मुळं उघडे पडल्यात, त्याचं काय होऊ शकत नाही. आता भविष्यात नेतेल का नाही नेतेल ह्याचा प- विषय गंभीर आहे.
म्हणजे तोडताच येणार नाही याला.
तोडेल का आता ते पुढचे विषय येतो. तोड कारखाना येतोय का नाही येतोय तोडायला, तोपर्यंत ते ऊस काय होतंय काय माहिती. आता त्याचे मुळं उघडे पडले असल्यामुळे निमा तर खराब होऊन जाणार. पा त्याच्यात पाणी आणखी एक मांडे इतकं पाणी रानामध्ये, ते निमा अर्धा तर सडूनच जाणार. नदी पात्रामुळे पलीकडे जाता येत नाही, काहीच करता येत नाही, असा विषय.
आपण बघताय ह्या शेतकऱ्यांचं किती दुःख आहे, किती पीक यांचं वाया गेलेलं आहे. पण आपण असा स्टोरी डॉट कॉमच्या या माध्यमातून शेतकऱ्यांचं दुःख, शेतकऱ्यांचे अश्रू सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, स्टोरी डॉट कॉम.